स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. युट्यूब फॅमिली, या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लाईव्हला सगळ्यांनी. चाय पाणी झाला का? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लाईव्हला. स्वागत आहे लाईव्हवर. चाय पाणी झाला का तुमचा? पाऊस पाणी आहे आमच्या इकडं. आता सध्या पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं आहे का पाऊस? कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. हाय दादा, स्वागत आहे तुमचं. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. या लवकर. अर्चनाताई लाईव्ह आहे. सर्वांनी लाईव्हला यायचं आहे पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. लाईव्हवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा, चहा पाणी झालाय का? हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. Hello, hi hi hi. Like केलं, thank you. स्वागत आहे लाईव्ह वरती. हाय दादा, हाय दादा, हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हेलो, कैसे हो जी? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? आपका स्वागत है लाइव में. हाय, हॅलो.
लाईक केलं, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या नवीन असताना तर. नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हवरती. Like done, thank you, thank you, thank you. Like करा सर्वांनी लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवरती. चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा चहा पाणी झालाय का नाही. पाऊस आहे का तुमच्या इथं? कारण की इकडं खूप पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे लाईव्हवरती सगळ्यांचं. राखी कधी पाठवून दे ताई. अजून रक्षाबंधन नाही आली दादा. हाय, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवरती. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस चालू आहे आमच्या इथं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय, हॅलो, जय जिजाऊ, जय जिजाऊ. स्वागत आहे लाईव्हवरती. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे. हाय दादा, स्वागत आहे सगळ्यांचं. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आमच्या इकडे सकाळपासून पाऊस खूप चालू आहे. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हवरती. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी नवीन असताना तर. खूप छान, thank you. Good evening, Radhe Radhe. Good evening, Radhe Radhe. आपका स्वागत है मेरे लाइव में. आप लाइव कहाँ से देख रहे हो कमेंट करके ज़रूर बताना और लाइव में नए हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर दो. हाय, लाईक करा लाईक. कुठं आहे लाईव्ह? मुंबईहून चालू आहे आपला.
काय चाललंय बाकी YouTube family? Thank you, like केलं, धन्यवाद. हाय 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 हाय. कहाँ से हो आप? मेरा लाइव मुंबई से चालू, आप कहाँ से देख रहे हो? स्वागत है आप सभी का मेरे लाइव में. Thank you. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. मुंबई कुठे? स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवरती. काय चाललंय बाकी? कसे आहेत माझे सर्व यूट्यूब फॅमिली? आशा करते मस्त आणि मजेतच असताल. लाईव्हवरती नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Like done करा सर्वांनी लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईक येत नाही बरं का, लाईक डन करा सर्वांनी. हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. हाय हाय हाय, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला आपल्या. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा. Hi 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 hi, hello hello, स्वागत आहे लाईव्हवरती. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर बरेच जण आपला लाईव्ह बघतायत पण लाईक करत नाहीत, असं करू नका, लाईक डन करा. म्हणजे तुम्ही सगळेजण लाईव्हला लाईक डन करताल तर नवीन यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन होईल. हॅलो, लाईक करा, लाईक. पाणी पडतंय वरून. हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. आशा नका करू, 2 दिवस झाले पाऊस बाहेर पडू देत नाहीये. हो, पाऊस चालू आहे. बोला ना. हाय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक डन करा. हाय, लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. हाय हाय हाय, लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. तिकडं पाऊस आहे का? हो हो, सकाळपासून खूप पाऊस चालू आहे. तुमच्या इथं पाऊस नाहीये का? कमेंट करून सांगा बरं, तुमच्या इथं पाऊस आहे का नाही? स्वागत आहे लाईव्ह वरती माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीचे.
लाईक करा ना सगळ्यांनी लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या युट्यूब फॅमिली. कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते मस्त आणि मजेत असताल. नाही, ओके. तुमच्या इकडे पाऊस नाहीये का? आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहे. आता सध्या ज्येष्ठ उघडलाय. हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताल तर आपल्या चॅनल पण सबस्क्राईब करा. Hi hi, hello hello. धाराशिवून live बघताय. Thank you दादा, धन्यवाद सांगितल्याबद्दल. खूप पाऊस चालू आहे बीडला. हो का? बीडकड खूप पाऊस चालू आहे. आमच्या इकडं पण चालू आहे दादा पाऊस. हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्ह वरती. मालेगाव कसं काय, बरं आहे का? हो, बरं आहे, बरं आहे. तुमच्या आशीर्वादाने बरं आहे आमचं. हाय हाय हाय. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नमस्कार, bye. Okay, bye bye. Like करा ना लाईव्हला, लाईक करा सर्वांनी. खूप जण लाईव्हला जॉईंट आहेत, लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय बाकी? हाय, आहो कुठून? मालेगावला खूप पाणी आहे. बरं बरं आहे. हो का? सगळे बरेच असले पाहिजे आपली युट्यूब फॅमिली. लाईक करा. मी तुझी मेंबरशिप घेतोय. हो का? चालेल, ठीक आहे दादा, घेऊ शकता मेंबरशिप. परत लाईव्हला सुपर चॅट पण होतो, सुपर चॅट करा. कुठून बोलता? लाईव्ह मुंबईहून चालू आहे. आता केलं बघा. Thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल. सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा, मेंबरशिप घ्या. खोटं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायचे नाही. कॉपी करत नाही मी कोणाची. नमस्कार. मी लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. पुढे आवाज थोडा कमी कर पुढे. खूप छान दिसत आहे. Thank you.
थोडासा आवाज कमी कर. हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. धाराशिवला आहे का पाऊस? हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. सुपर चॅट करा सर्वांनी आणि नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काय करायचंय वयाहून? ताई, तुम्ही खोटं बोलू राहिले. काय खोटं बोलले सांगा. चहा घेतला का ताई? नाही घेतला चहा, घ्यायचा आहे चहा. बंद करायला तुम्हाला काय सांगितलं का लाईव्हला यायला? मी बघायचं नसेल तर जाऊ शकता, असं काय नाहीये. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह करून बघताय सांगा. भरपूर पाऊस आहे धाराशिवला. हो का? बरं बरं. हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हवरती. स्क्रीनला डबल टच करा आणि लाईव्हला लाईक करा सर्वांनी. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. हाय दादा, चहा पाणी झाली का तुमची? कमेंट करून सांगा, चहा पाणी झाली का? कुठून लाईव्ह आहेत? काय करते तू जॉब? जॉब काही करत नाही, मी घरीच असते आणि लाईव्ह चालू आहे मुंबईहून. पाऊस चालू आहे बघा, वरतून थेंब पडतेत. हिंगोलीहून लाईव्ह बघताय, thank you. पाऊस पाऊस खूप चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे आमच्या इकडं. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला, मोबाईलच्या स्क्रीनला टच करा. मी मुंबईला राहते. हो, मुरुड लातूर. लाईक करा, लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. बुलढाणा, अजय दादा स्वागत आहे लाईव्ह वरती. बुलढाण्याहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा सर्वांनी. गेवराईहून लाईव्ह बघताय, thank you. मुंबईला कुठे राहता? मुंबईला आम्ही ठाण्याला राहतो. ठाण्याहून लाईव्ह चालू आहे आपला दादा. मुंबईमध्ये खूप पाऊस आहे. हो ना, खूपच पाऊस आहे मुंबईला. लाईक करा. राधिका ताई स्वागत आहे. Hi hi, hello hello hello, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे मनापासून. हॅलो, मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा.
लाईव्ह 121 जण आहेत, प्रत्येकाने एक लाईक करा. हाय, हॅलो. पाऊस ताई, पाऊस लय लागलाय आमच्याकडे पण.
चहा प्यायचा का?
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक करा सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. सीताराम सावरगाव गोरे, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईक केलं, thank you.
चहा प्यायचा का?
येऊ तिकडे टाका.
चहा झाला. झालं, उशीर का? उशीर का ना ती?
काय चाललंय बरं बाकी? मुंबईमध्ये कुठे राहता? ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये राहते मुंबईमध्ये. आ नाही प्यायचं. हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असताना तर पटापट लाईक करा.
चहा प्यायचा का?
दादी, आमची लहानपणीचे व्हिडिओ लावणार आहे.
अरे बाबा.
लावणार आहे, लावणार.
हो, लाईव्ह चहा प्यायचा का?
पप्पा, इंस्टा
काय करत नाही मी मुंबईमध्ये, घरीच असतो आम्ही. लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
मोबाईल लावायचा डायरेक्ट आणि गेम खेळायचा. होय. मोबाईल लावून गेम खेळायचा, लय भारी दिसतं.
लाईक.
काय नाही काय.
ह्याच्यावरच गेम.
गाडीचा घेऊन तर लावलं तर असं वाटतं खरं गाड्या पळायला.
ह्याच्यामध्ये हाय.
हा, होते का आज जास्त म्हणा.
हे पहिलं त्याच्यात कनेक्ट करायचं आणि हे गेम खेळायचं.
दादा, गेम बघ ना.
हाय सर्वांना, हाय हाय हाय.
ह्याच्यामध्ये हाय ह्याच्यात.
लाईक करा लाईव्हला, डबल स्क्रीनला डबल टच करा. आम्ही केलेला आम्हाला रिप्लाय द्या ना. स्वागत आहे लाईव्ह वरती.
तिला कनेक्ट करायचं का हे मोबाईल?
हा, तसंच TCL TV.
Like केलं ताई, thank you.
काय दादा, तुझं कपडे तुला.
हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती.
ते कप दे.
टीवी को कनेक्ट कैसे करें?
काय चाललंय बाकी? मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. ताई, कुठून बोलत आहेत तुम्ही? मी पुण्याहून, यवतमाळवरून बोलतोय. Thank you दादा, यवतमाळहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. मी माझा लाईव्ह मुंबईहून चालू आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनलवर नवीन असाल तर.
आता जेवणाचा टाइम नाही हो राधिका ताई. जय भीम ताई, जय भीम.
पप्पांनी मम्मी आम्हाला चहा नाही बनवला.
क्रांतिकारी जय भीम. माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीला क्रांतिकारी जय भीम.
ए, चाय बघ स्टूलवर.
स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? चहा पाणी झाला का? या चाय प्यायला सगळ्यांनी.
इन बटन की मदद से आपको
ताई, तुम्ही डोंबिवलीत डोंबिवलीत बोलत होता ना, रात्री 5 वाजता.
ऊपर वाले राइट वाले ऑप्शन पे क्लिक करना है और यहाँ
5 वाजता येते म्हटलं लाईव्ह, बरोबर आल्या तुम्ही.
सेटिंग का आइकन दिखेगा,
आम्ही यवतवरून बोलतोय.
आ जाना है पे क्लिक कर देना है. जैसे आप सबसे पहले दोस्तों, यहाँ पे नेटवर्क एंड
दिंडी तालुका. मी राधिका पुणेकर. जेवण झालं का तुमचं? राधिका ताई, मी जेवण ह्या टायमाला करत नाहीये. आता चाय पिण्याचा टाइम आहे. जेवण मी दुपारीच केलं. राधिका ताई, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. तुम्ही नवीन आलात लाईव्हला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कंपनी का मोबाइल फोन हो, सबसे पहले आपको अपने मोबाइल फोन का
आम्ही जय भीमचे नाही, मराठी आहे आम्ही. हो का? काही हरकत नाही, चालतंय तरी पण. Good evening, good evening, good evening. स्वागत आहे लाईव्ह वरती.
मोबाइल फोन का जो हॉटस्पॉट
स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी नवीन असताना तर, कारण लाईव्हला बरेच जण नवीन जॉईंट आहेत. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे.
है
हाय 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 हाय.
टीवी के अंदर
जय भीम, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम.
यहाँ पे आ जाना है, वाईफाई वाले नाम पे कर देना है.
जय भीम.
पासवर्ड वगैरह डाल देना है और आपको अपनी टीवी को
आवाज थोडा खाली करा. हो का? चाय चालू आहे का? आमचा पण चहा चालू आहे.
है गूगल प्ले स्टोर
स्वागत आहे लाईव्ह वरती. चॅनल सबस्क्राईब करा आणि भावांनो, सुपर चॅट करा. सुपर चॅटचं ऑप्शन आहे आपल्या लाईव्हला. सगळ्यांनी सुपर चॅट करा, मेंबरशिप घ्या.
गूगल होम लिखेंगे.
ओके, बाय. आम्ही आता लाईव्ह बंद करतो तुमची. हो का? चालेल चालेल.
उसके बाद में
हाय, हॅलो हॅलो. स्वागत आहे लाईव्ह वरती. या चाय प्यायला सगळ्यांनी.
गूगल होम एप्लीकेशन डाउनलोड हो जाएगी. उसके बाद में आपको क्या करना है, आपको ओपन का ऑप्शन दिखाई देगा, आपको
चाय प्यायला या. जय सवता बोल.
जैसे ही आप ओपन वाले ऑप्शन पे क्लिक करेंगे, उसके बाद में यहाँ पे गेट स्टार्टेड का ऑप्शन आ जाएगा. आपको गेट
मला त्या वाटीमध्ये थोडं चहा आहे ते द्या.
उसके बाद में यहाँ पे नेक्स्ट क्लिक करना है.
पप्पा.
जो भी परमिशन मांगेगा अलाउ करना है.
नको बाबा, नाही तर
यो आहे, यो,
कोई भी गूगल
नको एवढं चहा.
जय भीम ताई. जय भीम दादा, जय भीम.
ए, घे नको ना. तुला घे, गरम आहे चहा.
ओ, प्या प्या, रस प्या. आम्ही चाय पितो ह्या टायमाला.
यहाँ पे हमें शो करेगा दोस्तों एक एंड्रॉइड टीवी, ठीक है, हमें इस वाले ऑप्शन पे एक बार क्लिक करना है।
माझे मिस्टर मिस्त्री काम करतात.
हमें यहाँ पे ऑप्शन दिखा देगा स्टार्ट my इस वाला ऑप्शन पे क्लिक करना है।
अरे हिला हकलदार बाहेर टीव्ही घे.
पप्पा, पहिला त्या चहा बी गरम करा ना आपली. पप्पा, मग ठेवून द्या.
अरे मला ते गरम नाही होत.
हमें क्या करना है, डिवाइड वाला ऑप्शन है, हमें डिवाइड वाला ऑप्शन पे क्लिक करना है। यहाँ पे हमें
तुमची फॅमिली दाखवा ना, कशी आम्हाला बघायची.
अरे, करंटच नाही आले मम्मी.
ए.
उसके बाद में दोस्तों हमें यहाँ पे ऑप्शन दिखाई देगा स्टार्ट माई, इस वाला ऑप्शन पे क्लिक करना है।
बिलकुल
उसके बाद में हमें पे क्लिक।
तू कनेक्ट करू शकतो. त्या तुमच्या इथं जाते मी.
माझं कनेक्ट करा म्हणजे.
मग हे कनेक्ट तुमचं भेट द्या.
बाईची लहान जाऊ.
वरती कुठून मारा.
तुम्हीच प्या रस, आम्ही चाय पितो.
ही वरती.
तुम्हीच प्या, तुम्हीच प्या रस, तुम्हीच प्या, आम्ही चाय पितो. बघा, चाय आहे माझ्याकडं. जय भीम ताई, जय भीम दादा, जय भीम. क्रांतिकारी जय भीम. मला एक मुलगा, एक मुलगी आहे. तुम्हाला लाईव्ह बघायचं नाही तर जाऊ शकता दादा, मी बंद का बरं करू?
गीला होएगा. झोला लेगा क्या? अभी भी नहीं.